सभासद पाल्य गुणगौरव समारंभ हा सेकंडरीचा स्तुत्य उपक्रम. Chandrakant Patil. Secondary school employees credit cooperative society limited, Mumbai या पतसंस्थेच्या नारायणगाव शाखेचा पाल्य गुणगौरव समारंभ नुकताच रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत बाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. आपल्या संस्थेच्या सभासदांच्या पाल्यांचा शिक्षण घेत असताना एकदा तरी सन्मान होणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने संस्थेने इयत्ता दहावीत साठपेक्षा जास्त गुण मिळवले असतील तर त्या पाल्याचा संस्थेच्या वतीने आकर्षक भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येते. हा गुणगौरव समारंभ संस्थेचे एक स्तुत्य उपक्रम असून भविष्यात असे असेच सभासदांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी संचालक मंडळ कटिबद्ध आहे, असे यावेळी चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. बदलत्या शैक्षणिक धोरणाचा विचार करत विद्यार्थ्यांनी बारकाईने अभ्यास करून आपल्या क्षमताचा विकास करावा. जागतिकीकरणाच्या प्रवाहामध्ये शैक्षणिक विचारधारा बदलते. कार्यक्षमता सिद्ध करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता, नवीन डिजिटल माध्यमांचा वापर शिक्षण क्षेत्रात योग्य करावा, कारण हल्ली मोबाईलच्या जादा वापरामुळे संवाद कमी होऊन ओठावरचे बोलणे कधी बोटावर आले हे समजले नाही, असे प्रतिपादन नारायणगाव शाखेच्या पाल्य गुणगौरव समारंभ कार्यक्रमात चंद्रकांत पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले आहे. नारायणगाव शाखेचे पालक संचालक तुकाराम बेनके यांनी सर्वांचे स्वागत केले. प्रास्ताविकामध्ये संस्थेच्या प्रगतीचा आढावा तज्ज्ञ संचालक गुलाबराव गवडे यांनी घेतला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे शिक्षक परिषदेचे जिल्हा अध्यक्ष निलेश काशी, जिल्हा मुख्याध्यापक महामंडळाचे माननीय प्रवक्ते महेंद्र गणपुले, प्राध्यापक मेहबूब काझी, एम के ढोबळे, कैलास शिंदे, प्रकाश कंठाळे, औटी सर, विजय साबळे, गवते सर या मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मानद सचिव किशोर पाटील, सहसचिव सतीश माने, खजिनदार सतेश शिंदे, त्याचबरोबर संचालक मंडळ आणि तसेच इतर मान्यवर गोविंदराव सूड, शाखा व्यवस्थापक शांताराम माध्याडकर, अजित चव्हाण, पांडुरंग कणसे, अक्षय डोंगरे, गणेश पवार हे शाखा कर्मचारी आणि वरील मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन जुन्नर शिक्षक परिषदेचे अध्यक्ष कैलास करपे यांनी केले, तर आभार संचालक जगन्नाथ जाधव यांनी मानले.
धर्माच्या, विविध पंथाच्या, विविध जातीच्या, विविध शैक्षणिक सं संस्थाचालकांच्या शाळा यामध्ये समाविष्ट आहेत. साधारणतः साडेचार हजार शाळा या संस्थेची संलग्न आहेत आणि त्यामधले पस्तीस हजार सभासद सभासद आहेत. म्हणजे अशा प्रकारे ही चाललेली संस्था अनेक वेगवेगळ्या योजना आपण करत आहोत. ठेवीच्या योजना किंवा जीवन सुरक्षा तुम्हाला सांगितली, त्याचबरोबर पर्यटन विभाग आपण चालू केलेला आहे, त्याचबरोबर मेडिक्लेम योजना आहे, ज्या मेडिक्लेम योजनेमध्ये पाच लाखाचा सम इन्शुरन्स आहे आणि वर्षाला वीस हजाराचा प्रीमियम आहे. आता तो महिन्याला तुम्हाला भरायचा आहे, एकदम भरायचा नाही. डे वनपासून आहे, मेडिकल चेकअप नाही आणि त्यामध्ये कुटुंबातले चार व्यक्ती समाविष्ट आहेत, पती पत्नी आणि दोन मुलं. साधारणतः प्रायव्हेट ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये वय पंचवीस वर्ष मुलांचं असतं, आपलं तीस वर्षापर्यंत त्यांना घेता येतं.